हाय सोनू, हाय कर. Welcome back to our YouTube channel. आज समर्थ आणि मम्मा रेडी होऊन कुठे चालले सांग बाबू? मुंबईच्या बाप्पांच्या दर्शनासाठी ना? हो ना? समर्थ आमची फर्स्ट टाइम जाते, हो ना? काय ग, कुठे बाबा, कुठे जाते तू? जय जय बाप्पा करायला ना? सांग, जय जय बाप्पा कशी करते तू? सांग सोनू. फ्लाइंग किस दे. अरे वा. सांग, आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी जातोय. सो तुम्ही पण या, आम्ही तुम्हाला दाखवतो आमचे बाप्पा. हो ना बाबू? सो चला मग सांग, तुम्ही पण आहे आमच्यासोबत दर्शनासाठी. बघा आमची समर्थ कशी रेडी झाली आहे. ओय समू आमची कशी रेडी झाली आहे. सोनू हाय कर. सांग, कुठे जाते तू? बाप्पाच्या दर्शनासाठी जाते ना? हा, समर्थ आमची छान छान रेडी झाली आहे. भाऊ, तुझं फ्रॉक दाखव.
आता आम्ही निघालो आहेत मुंबईला जायला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि नेमका आजच पाऊस जास्त होता. त्यानंतर इथे रिक्षा पकडली स्टेशनला जाण्यासाठी आणि हा माझ्या आणि समर्थाच्या लाईफमधला फर्स्ट एक्सपिरियन्स असेल. नेहमी आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन हे टीव्हीमध्ये केलं होतं आणि आज प्रत्यक्षात एक्सपिरियन्स करणार आहोत. त्यानंतर येऊन पोचलो लोअर परळ स्टेशनला. तोपर्यंत लागली आमच्या समर्थाला भूक आणि तिथे आम्ही तिला दूध पाजलं. त्यानंतर स्टेशनलाच लागून पुढे लोअर परळ स्टेशनच्या राजाचं दर्शन झालं. खूप भारी वाटत होतं. त्यानंतर मी आणि माझ्या समर्थाने बाप्पाचं दर्शन घेतलं. खूप जास्त अशी गर्दी नव्हती इथे आणि बघा खूप असं सुंदर डेकोरेशन केलेलं. त्यानंतर आम्ही पुढे जायला निघालो. इथून पुढे मार्केट लागतं, इथे थोडीफार दुकानं होती. त्यानंतर आम्ही पुढे जायला निघालो. आज दिवसाची सुरुवात तर छान झाली होती बाप्पाच्या दर्शनाने आणि त्यानंतर निघालो आम्ही गणेश गल्लीच्या राजाच्या दर्शनासाठी. इथे आम्ही लाईनमध्येच उभे असतानाच राजसाहेब पण आले होते गणेश गल्लीच्या राजाच्या दर्शनासाठी. तेच इथे स्क्रीनवर पण दाखवत होते. बाप्पाच्या दर्शनासाठी खूप मोठ्या लाईन्स होत्या, त्यात पण मध्ये ऊन लागत होतं आणि पाऊस पण लागत होता. आणि त्यानंतर आमच्यासोबत आमचं छोटंसं बाळ पण होतं, पण तिने पण आम्हाला खूप कोऑपरेट केलं, बिलकुल चिडचिड केली नाही. आणि त्यानंतर आम्हाला 1-1.5 तास तरी लागला या लाईनमध्ये उभे राहून. आणि त्यानंतर बघा खूप छान असा भव्य दिव्य असा मंडप इथे बांधला होता गणेश गल्लीच्या राजाचा आणि खूप गर्दी पण होती. त्यात पण छान असे बघा सुंदर मूर्त्या असं डेकोरेशन केलं आहे त्यांनी आणि बघून खूप भारी वाटत होतं. आणि मी तर हे पहिल्यांदाच बघितलं आहे असं. त्यानंतर बघा गर्दी किती आहे ती, खूप गर्दी होती.
तासभर लाईनमध्ये राहिल्यानंतर फायनली आम्हाला बाप्पाचं दर्शन झालं. खूप मोठा असा बाप्पा होता आणि खूप भारी दिसत होता. आणि हे बघितल्यानंतर ना डोळे एकदम सुखावले आणि खूप छान वाटत होतं. गर्दी पण होती, पण सुंदर असं बाप्पाचं आम्हाला दर्शन झालं. त्यानंतर बघा, हा आहे गणेश गल्लीचा राजा आणि तुम्ही पण दर्शन करून घ्या आणि भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. बाय.